राज्यात 30 वर्षांनी होणार दिव्यांग व्यक्तींचे सर्वेक्षण. ॲपद्वारे प्रश्नावली तयार करून घरोघरी जाणार कर्मचारी. Nitin Chaudhari, Lokmat news network, Pune. राज्यात 30 वर्षांनी दिव्यांगांच्या लोकसंख्येबाबत सर्वेक्षण केले जाणार आहे. केंद्र व राज्य सरकारकडे या घडीला नेमके किती दिव्यांग आहेत, त्यांच्या सामाजिक आर्थिक स्थितीची अचूक नोंद नसल्याने राज्य सरकारने घरोघरी जाऊन दिव्यांगांचे सर्वेक्षण करण्यात येणार आहे. मराठा आरक्षणासंदर्भात ज्या पद्धतीने मोबाईल ॲपद्वारे राज्यभर सर्वेक्षण करण्यात आले, त्यानुसार हे सर्वेक्षण होणार आहे. दरम्यान 5 जिल्ह्यांमध्ये सर्वेक्षण पूर्ण करण्यात आले आहे. उर्वरित 31 जिल्ह्यांमध्ये हे सर्वेक्षण केले जाणार आहे. दिव्यांगांच्या सर्वांगीण विकासाकरिता विविध उपक्रम, योजना यांचे नियोजन करून त्यांचे सक्षमीकरण करण्याचा सरकारचा निर्धार आहे. राज्यात 2011च्या जनगणनेनुसार 29,63,000 दिव्यांग आहेत. एकूण लोकसंख्येच्या हे प्रमाण 2.6% इतके आहे. मात्र ही संख्या निर्धारित करताना दिव्यांगत्वाचे केवळ 7 प्रकार निश्चित करण्यात आले होते. राज्यात 2016मध्ये दिव्यांग व्यक्ती हक्क कायदा संमत करण्यात आला. त्यानुसार दिव्यांगांचे प्रकार 21 करण्यात आले. या कायद्यानुसार दर 5 वर्षांनी सर्वेक्षण करण्याची तरतूद आहे. मात्र असे सर्वेक्षण अद्याप झाले नाही. दुसरीकडे 2011 नंतर जनगणनाही झाली नसल्याने दिव्यांगांची नेमकी संख्या व त्यांची सामाजिक आर्थिक स्थिती याची अचूक नोंद सरकारकडे उपलब्ध नाही. त्यामुळे राज्य सरकारने दिव्यांगांच्या सर्वेक्षणाला मान्यता दिली आहे. जिल्हास्तरीय समितीची स्थापना. जवळपास 30 वर्षांनी दिव्यांगांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. राज्य सरकारने जिल्हास्तरीय समितीची स्थापना केली आहे. त्यात जिल्हाधिकारी हे अध्यक्ष तर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा आरोग्य जिल्हा अधिकारी, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी तसेच जिल्हा समाज कल्याण अधिकारी हे या समितीत सदस्य म्हणून काम पाहतील. महापालिका स्तरावर महापालिकेचे आयुक्त अध्यक्ष तर आरोग्य उपायुक्त आरोग्य, महिला व बाल विकास उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सदस्य म्हणून काम पाहतील. ॲपद्वारे करणार सर्वेक्षण. हे सर्वेक्षण करताना राज्य सरकारने मराठा सर्वेक्षणासाठी ॲपद्वारे व प्रश्नावलीद्वारे सर्वेक्षण केले होते. त्याच पद्धतीने दिव्यांगांचे सर्वेक्षणही करण्यात येणार आहे. यासाठी प्रत्येक जिल्ह्याला 1 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. राज्यात यापूर्वी 5 जिल्ह्यांमध्ये असे सर्वेक्षण करण्यात आले आहे. यामुळे हे 5 जिल्हे वगळून अन्य 31 जिल्ह्यांमध्ये या सर्वेक्षणाला सुरुवात केली जाणार आहे. यासाठी आशा सेविका, अंगणवाडी सेविका तसेच आरोग्य कर्मचारी मदत घेतली जाणार आहे. या सर्व कर्मचाऱ्यांचे प्रशिक्षणही घेतले जाणार आहे. सर्वेक्षणाची उद्दिष्टे: 2016च्या कायद्यानुसार निश्चित केलेल्या 21 दिव्यांग प्रकाराच्या व्यक्तींची राज्यातील आकडेवारी उपलब्ध करणे. दिव्यांग व्यक्तीकरिता योजना, कार्यक्रम, प्रकल्प याची आखणी व प्रभावी अंमलबजावणी. दिव्यांग व्यक्तीविषयक संशोधन करण्यासाठी त्यांच्या समस्या व गरजा ओळखणे. दिव्यांगांचे पुनर्वसन करून मुख्य प्रवाहात आणण्याच्या दृष्टीने माहिती संकलित करणे. धन्यवाद. सन्मान: शिवाजी गाडे, कचरू चांभारे, रघुनाथ सातव, सतीश आळकुटे, सागर बोकडे घोलप यांचा सन्मान. दुर्गभ्रमण संवर्धन करणाऱ्या 6 दिव्यांगांचा गौरव. प्रतिनिधी, पैठण. औंध, पुणे येथील पंडित भीमसेन जोशी सभागृहात दुर्गजागरतर्फे शिवऊर्जा प्रतिष्ठानचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. दुर्गजागरणतर्फे आयोजित करण्यात आलेल्या सन्मान सोहळ्यात शिवऊर्जा प्रतिष्ठानच्या शिवाजी गाडे, कचरू चांभारे, रघुनाथ नाना सातव, सतीश आकुटे, सागर बोडके, कल्याण घोलप या 6 दिव्यांग दुर्ग भटक्या दुर्ग संवर्धकांचा सन्मान सत्कार ज्येष्ठ दुर्ग अभ्यासक लेखक भगवान चिले, दुर्गलेखक संदीप मुळीक, संग्राम इंदोरे व दामोदर मगदूम यांच्या हस्ते करण्यात आला. शिवऊर्जा प्रतिष्ठान ही संस्था राज्यातील अंध अपंगांची गिरिदुर्ग भ्रमण संवर्धन संस्था असून या संस्थेच्या वतीने अध्यक्ष शिवाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली व सचिव कचरू चांभारे यांच्या मार्गदर्शनाखाली दर महिन्याला महाराष्ट्रातील एका किल्ल्यावर भ्रमण संवर्धन व अभ्यास सहलीचे आयोजन करण्यात येते. आतापर्यंत राज्यातील 50पेक्षा जास्त किल्ल्यांवर प्रतिष्ठानच्या वतीने भ्रमण संवर्धन मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्याची दखल दुर्गजागरतर्फे घेण्यात आली आणि शानदार राज्यस्तरीय सोहळ्यात सन्मानित करण्यात आले. दुर्गजागर सोहळ्याचे समन्वयक ओमकार ओक यांच्या मार्गदर्शनाखाली व कार्यक्रम अध्यक्ष विलास मडगिरी, तुषार गोसावी, अमर जाधवराव, अभिजित वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत सोहळा यशस्वी पार पडला. धन्यवाद. सलाम माणुसकीला. दिव्यांगांच्या व्यथा दिव्यांगांनीच जाणल्या. दातृत्वाचा परिचय, स्वतःसाठी मिळालेली तीन चाकी सायकल रिक्षा दिली दिव्यांग भगिनीला भेट. Mehmood Shaikh, Lokmat news network, Waluj Mahanagar. बजाजनगरात जगण्यासाठी संघर्ष करणाऱ्या दिव्यांग भगिनीला उद्योगनगरीतील दिव्यांग दत्तू लघादे पाटील यांनी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष सहाय्यता निधीतून मिळालेली तीन चाकी सायकल रिक्षा भेट दिली. स्वतः दिव्यांग असतानाही दुसऱ्याच्या मदतीला धावून जात लघादेने यांनी आपल्या दातृत्वाचा परिचय दिला. वडगाव लोहाटी येथे कुटुंबासह वास्तव्यास असणाऱ्या दत्तू लघादेने हे एका पायाने अपंग असून उद्योगनगरीतील एका कंपनीत काम करून कुटुंबाची उपजीविका भागवितात. 2 महिन्यांपूर्वी दत्तू लघाने यांना मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष सहाय्यता निधीमधून तीन चाकी चार्जिंगची सायकल रिक्षा मिळाली होती. या सायकल रिक्षा दत्तू लघाने हे कंपनीत तसेच दैनंदिन कामकाजासाठी वापर करीत होते. अशातच दत्तू लघाने यांना बजाजनगरीतील मीरा घुमरे ही दिव्यांग भगिनी कंपनीतील कामगारांसाठी पोळ्या लाटण्याचे काम करीत असल्याची माहिती मिळाली. पोळ्या लाटण्यासाठी मीरा घुमरे यांना ठेकेदारांकडे जवळपास 1 किलोमीटरपर्यंत जावे लागत असल्याने कधी रिक्षा तर कधी पायपीट करीत जावे लागते. दत्तू लघाने यांनी प्रहार अपंग संघटनेचे जिल्हाप्रमुख पारसचंद सायकला यांची भेट घेऊन दिव्यांग मीरा घुमरे यांच्याविषयी माहिती जाणून घेतली.
कौटुंबिक परिस्थिती हलाखीची असल्याने तसेच पतीला खाजगी कंपनीत जेमतेम वेतन असल्याने दिव्यांग मीरा घुमरे या कुटुंबाचा खर्च भागविण्यासाठी पोळ्या लाटण्याचे काम करतात. घरापासून 1 किलोमीटरपर्यंत ठेकेदाराच्या घरापर्यंत पायपीट करीत मीरा घुमरे दिवसभरात 300 ते 400 पोळ्या लाटतात. त्या पोटी त्यांना 150 ते 200 रुपयाची मजुरी मिळत असल्याची माहिती पारसचंद सायकल यांनी दत्तू लघाने यांना दिली. समाजात सर्वत्र कौतुक. रविवारी सायंकाळी बाजारनगरात एका छोटेखानी कार्यक्रमात प्रहार अपंग संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख पारसचंद सायकला, दत्ता वाकडे, किशोर फेगाडे, बद्रीनाथ लघाने, गणेश आहेर यांच्या उपस्थितीत दत्तू लघाने यांनी आपली तीन चाकी सायकल रिक्षा दिव्यांग भगिनी मीरा घुमरे यांना भेट दिली. मीरा घुमरे यांचा जगण्याचा संघर्ष बघून लघाने यांनी स्वतःला मिळालेली जवळपास 45,000 रुपये किमतीची सायकल रिक्षा मीरा यांना देण्याचे मोठे मन केल्याबद्दल समाजामध्ये त्यांचे कौतुक होत आहे. धन्यवाद. राज्य सरकारचा भ्रष्टाचार, 1.25 लाखाच्या फिरत्या वाहनाची 3.75 लाखात खरेदी. लोकशाही वार्ता, अमरावती. राज्य सरकारने भ्रष्टाचारासाठी दिव्यांगांनाही सोडले नाही. दिव्यांगांसाठी फिरती वाहने खरेदी करण्याच्या नावावर कोट्यावधीचा घपला केला आहे. 1.25 लाख रुपयांचे वाहन चढत्या भावाने 3.75 लाख रुपयाच्या विकत घेतले आहे. अशी 667 वाहने हरियाणातील कंपनीकडून खरेदी केली गेली आहेत. प्रत्येक वाहनांसाठी 2.5 लाख रुपये जास्त मोजले गेल्याचे समोर आले आहे. हा भ्रष्टाचार उघड होऊ नये म्हणून वाहने पुरवण्याचा ठेका परराज्यातील कंपनीला देण्याची दक्षताही राज्य सरकारने घेतली. देण्याचा निर्णय 10 जून 2019 रोजी सरकारने घेतला होता. ही वाहने म्हणजे एक चालते फिरते दुकान आहे, ज्यावर काही उद्योग करून दिव्यांगांना रोजगार मिळेल अशी त्यामागची भावना होती. राज्य सरकारने त्या निर्णयाचा पुरेपूर गैरफायदा घेतला आहे. दिव्यांगांना हरित ऊर्जेवर चालणारी फिरती वाहने सरकारने खरेदी केली आहेत. 667 वाहने पुरवण्याचा ठेका हरियाणातील मॅक ऑटो या कंपनीला देण्यात आला. प्रत्येक वाहनाचा प्रत्यक्ष बाजारभाव 1.25 लाख रुपये आहे.
पण राज्य सरकारने प्रत्येक वाहन 3.75 लाख रुपयेमध्ये विकत घेतले. दिव्यांग व्यक्ती स्वावलंबी व्हाव्या यासाठी लाखो रुपयांना खरेदी केले. यामुळे संशयितांना पर्यावरणस्नेही फिरती वाहने विनामूल्य वळवला आहे. उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सद्य राज्य सरकारला केली आहे. ही वाहन खरेदी संशयास्पद आहे. संपूर्ण प्रक्रिया ही विहित कार्यपद्धतीनुसार पार पाडलेली दिसून येत नाही. मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याची शंका येते. मर्जीतल्या कंत्राटदाराला कंत्राट देण्यासाठी हा सर्व नियमबाह्य खटाटोप केला आहे. ही शासनाच्या निधीची लूट आहे, असा आरोप अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अध्यक्ष शेख अनिस पत्रकार यांनी केला आहे.